उन्हाळ्यामध्ये गरमीमुळे आपल्याला जेवण करावंसं वाटत नाही, अशा वेळेस जेवताना आपल्या तोंडाची लज्जत वाढवणारं हे लिंबू मिरचीचं लोणचं फक्त उन्हाळ्यातच काय हो, पूर्ण वर्षभर तुम्ही बनवून स्टोअर करून ठेवू शकता आणि पूर्ण वर्षभर त्याचा आस्वाद घेऊ शकता. त्याचबरोबर लिंबू मिरचीचं लोणचं करत असताना आपण लोणच्याचा मसाला देखील घरीच बनवलेला आहे. त्याचबरोबर अगदी साहित्य प्रमाण परफेक्ट सांगितलेलं आहे आणि वर्षभर हे लिंबू मिरचीचं लोणचं अगदी छान असं टिकावं यासाठीच्या खूप साऱ्या टिप्स या रेसिपीमध्ये अगदी शेवटपर्यंत पाहणार आहोत. त्यामुळे नेहमीप्रमाणे आजची रेसिपी देखील भरपूर टिप्स आहेत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. त्याचबरोबर इथून पुढे येणाऱ्या उन्हाळी वाळवणाच्या खूप साऱ्या रेसिपीज सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार या आठवड्यातील 6 दिवस पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईब केल्यामुळे मी दररोज दुपारीच्या 12 वाजता माझ्या नवनवीन रेसिपीज यूट्यूबवर अपलोड करते, त्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन हे तुमच्या मोबाईलवर येईल. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण पूर्ण वर्षभरासाठीचं चटपटीत लिंबू मिरचीचं लोणचं अवघ्या अर्ध्या तासामध्ये बनवून तयार करणार आहोत. त्यासाठी साहित्य प्रमाण काय घ्यायचं हे मी तुम्हाला सांगते. घरगुती मसाला करत आहोत, त्यासाठी अद्रक घेतलेला आहे, 1 वाटी तेल, त्यानंतर खडे मसाले त्यामध्ये विलायची घेतलेली आहे, त्यानंतर दालचिनी, मिरे आणि लवंग, हिंग घेतलेला आहे, 2 चमचे मीठ, त्यानंतर या ठिकाणी मेथी घेतलेली आहे साधारणतः 3 चमचे, त्यानंतर 1 वाटी एवढे धने घेतलेले आहे, त्याचबरोबर या ठिकाणी लसूण घेतलेला आहे, हलकासा ठेचून घेतला आणि कच्ची बडीशोप घेतली. या व्यतिरिक्त आपण यामध्ये मोहरी डाळ घेणार आहोत आणि हळद घेतली आहे, साधारणतः 2 चमचे एवढी हळद घेतलेली आहे. मोहरी डाळ स्वच्छ आपण निसून घेतलेली आहे. त्यानंतर हा मसाला कसा तयार करायचा हे मी तुम्हाला सांगते. त्यामध्ये आपण सुरुवातीला कढई छान अशी गरम करून घेतली, त्यामध्ये आपण टाकणार आहोत 1 वाटी धने, त्यानंतर 2 ते 3 चमचे या ठिकाणी कच्ची बडीशोप घेतलेली आहे. जे खडे मसाले घेतलेले होते ते सर्व टाकलेले आहे. गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे कमीच ठेवायचा आणि मंद आचेवर हे आपण मसाले 1 ते 2 मिनिटासाठी आपल्याला भाजून घ्यायचे. जास्त भाजायची गरज नाही, अगदी 2 मिनिटांमध्ये छान असे भाजून तयार होतात. त्यानंतर आपण यामध्ये मेथी दाणे जे घेतलेले आहे ते टाकणार आहोत आणि या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण मेथी दाणे फक्त आपल्याला शेकवून घ्यायचे आहे, त्यामुळे गॅस चालू ठेवू नका. पूर्णपणे आपल्याला मंद आचेवर आपण हा मसाला भाजल्यानंतर गॅस बंद केलेला आहे आणि मेथी दाणे हलकेसे आपण शेकवून घेतलेले. हे पहा, अगदी 3 मिनिटांमध्ये आपला हा मसाला या ठिकाणी तयार झालेला आहे, भाजून तयार झालेला आहे. आता आपण हा थंड करण्यासाठी एका ताटामध्ये काढणार आहोत आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला तो मिक्सरला दळून घ्यायचा आहे, त्यामुळे या ठिकाणी ताटामध्ये काढून ठेवायचा. या ठिकाणी मेथी जर भाजण्यात आली तर तुमचा मसाला चव थोडीशी कडवट येऊ शकते, त्यामुळे मसाला भाजताना मेथी फक्त शेकवून घ्या. हे पहा, आता मोठ्या ताटामध्ये आपण सर्व जिन्नस काढून घेतलेले आहे, छान अशा थंड करून घेणार आहोत. तोपर्यंत आपण एका फोडणी पात्रामध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवणार आहोत. साधारणतः 1 वाटी एवढं तेल मी यासाठी वापरत आहे, कारण लिंबू मिरचीचं लोणचं आपण थोड्याशा कमी क्वांटिटीमध्ये बनवत आहोत, त्या प्रमाणामध्ये आपण हे तेल घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्सर चालू बंद करत बारीक असा हा मसाला सर्व दळून घेणार आहोत. आता लोणच्यासाठीचा जो मसाला आहे ना तो तुम्ही विकतचा वापरला तरीही चालणार आहे, परंतु घरगुती तयार केलेला आपण हा ताजा ताजा मसाला तयार केलेला असतो, त्यामुळे त्याचा वास जो आहे ना तो खूप छान असा येतो आणि त्यामुळे लोणच्याला चव देखील खूप छान अशी येते. हे पहा, अगदी छान असं आपण हे दळून घेतलेलं आहे. तेल देखील व्यवस्थित असं गरम झालेलं आहे. या स्टेजला आपण गॅस बंद केला आहे. तेलातून छान असा धूर सुटेपर्यंत आपण तेल गरम करून घेतलं. गॅस बंद केल्यानंतर अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी थांबलेलो होतो. त्यानंतर आपण यामध्ये सुरुवातीला आपण लसूण टाकलेला आहे, त्यानंतर मोहरी डाळ या ठिकाणी टाकलेली आहे. आता मोहरी डाळ आणि लसूण तळण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो, त्यामुळे ते सुरुवातीला टाकलं. त्यानंतर हिंग टाकलेलं आहे, त्याचबरोबर हळद टाकलेलं आहे. हळद थोडीशी जास्त क्वांटिटीमध्ये घेतली, हळदीमुळे आपलं लोणचं छान असं टिकतं, त्यामुळे हळद आणि हिंगाचा वापर थोडासा जास्त क्वांटिटीमध्ये केला तरीही चालणार आहे. आता आपण जो मिक्सरला दळून घेतलेला मसाला होता ना तो सर्व मसाला यामध्ये टाकायचा. त्याचबरोबर अद्रक तुम्ही या स्टेजला लगेच टाकलं तरीही चालणार आहे, परंतु अद्रक मी सर्वात शेवटी या ठिकाणी टाकणार आहे. आता थोडंसं लहान साईजचं हे फोडणी पात्र आहे, त्यामुळे अगदी हळूवारपणे मी हे मिक्स करून त्याचबरोबर थोडं थोडं करून यामध्ये टाकत आहे. हे पहा, यामध्ये आपण सर्व मसाला जो आहे तो टाकून घेतलेला आहे. त्यानंतर 2 चमचे मीठ घेतलेलं होतं, ते मीठ देखील यामध्ये टाकायचं, व्यवस्थित असं मिक्स करायचं. त्याचबरोबर तेल अजूनही आपलं खूप कडकडीत गरमच आहे. आता आपण यामध्ये हा सर्व मसाला व्यवस्थित असा मिक्स केल्यानंतर अद्रक टाकणार आहोत. अद्रक छान असं ठेचून घेतलेलं आहे, किसून घेऊ नका. किसून घेण्यापेक्षा हलकंसं मुसळच्या साहाय्याने छान असं ठेचून घेतलेलं अद्रक या ठिकाणी यूज करा. हे पहा, अगदी छान खमंग फोडणी आपली तयार होत आलेली आहे. सर्वात शेवटी आपण लगेचच यामध्ये अद्रक टाकणार आहोत. अद्रकमुळे छान अशी चव आपल्या या लिंबू मिरचीच्या लोणच्याला येते, त्यामुळे अद्रकचा वापर नक्कीच करा. हे पहा, ठेचून घेतलेलं जे अद्रक होतं ते साधारणतः 1 ते 1.5 चमचा होईल एवढं आहे. ते अद्रक यामध्ये टाकलेलं आहे आणि तेल कडकडीत गरमच आहे, गरम तेलातच टाकायचं आहे. आता आपण ही फोडणी थंड करण्यासाठी ठेवणार. साधारणतः 2 ते 2.5 तासासाठी ही थंड करून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. मिरच्या छान अशा स्वच्छ धुवून उन्हामध्ये ठेवलेल्या होत्या, त्या छान अशा आपण सुकवून घेतलेल्या. या ठिकाणी मिरची देठासहित धुवून घ्यायची, त्याचबरोबर ती पूर्णपणे कोरडी अशी करून घ्या, छान अशी उन्हामध्ये सुकवून घ्या. त्यानंतर त्याची जे देठ आहे ती सर्व काढून घ्यायची. त्याचबरोबर लिंब देखील स्वच्छ धुवून आपण ती पुसून घेतलेली आहे. त्यानंतर सर्व मिरच्यांची देठं आपली काढून झालेली आहे. आता आपण ती अशी छान अशी कट करून घेणार आहोत. मोठी मिरची असेल तर ती 3 भागामध्ये कट करा, लहान मिरची असेल तर ती 2 भागामध्ये कट केली तरीही चालणार आहे. आणि छान अशा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जर तिखट हे लोणचं हवं असेल तर तुम्ही तिखट मिरच्या वापरल्या तरीही चालणार आहे, परंतु मला अगदी कमी तिखट हे लोणचं बनवायचं आहे, त्यामुळे छान अशी कोवळी आणि कमी तिखट ही मिरची मी या ठिकाणी यूज केलेली आहे. त्याचबरोबर आपण मसाला खूप जास्त क्वांटिटीमध्ये बनवलेला आहे, त्या प्रमाणामध्ये मिरच्या आणि लिंबू कमी प्रमाणात घेतलेला आहे. तुम्हाला जर यामध्ये थोड्याशा आणखीन 8 ते 10 मिरच्या वाढवायच्या असतील तर तुम्ही त्या वाढवू शकता. त्याचबरोबर लिंबू देखील मी 4 ते 5 लिंबू घेतलेले आहे. तुम्हाला 1 ते 2 लिंबू वाढवायचं असेल तर वाढवू शकता. मिरच्या छान अशा कट करून झालेल्या आहे. आता आपण त्या एका डिशमध्ये काढून घेऊन त्या बाजूला ठेवून देणार आहोत. या ठिकाणी लिंबू मिरचीचं हे लोणचं अगदी वर्ष दीड वर्ष टिकावं यासाठी कोणती काळजी घ्यायची हे या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये सांगणार आहे. आता फक्त कशा पद्धतीने हे लोणचं बनवायचं हे मी सांगत आहे. हे पहा, मिरच्या आपण बाजूला ठेवून देणार आहोत. त्यानंतर आता या ठिकाणी लिंबू छान असं स्वच्छ धुतल्यानंतर ते कोरडंच करून घ्या. त्याचबरोबर व्यवस्थित असं आपण हे लिंबू कट करून घेणार आहोत. साधारणतः आपण 8 फोडी या लिंबूच्या करून घेत आहोत, जेणेकरून व्यवस्थित अशा त्यामधील ज्या सर्व बिया आहेत त्या आपल्याला काढता येतील. यासाठी हे पहा, अर्ध्या भागामध्ये कट केल्यानंतर त्याचे 4 फोडी करायच्या, त्यानंतर पुन्हा राहिलेल्या अर्ध्या भागाच्या आपण 4 फोडी करतो. अशा पद्धतीने 8 आपण फोडी या लिंबूच्या करून घेत आहोत. आता या ठिकाणी शक्यतो पिकलेली पिवळी आणि ताजी ताजी लिंबू घ्या. आता या ठिकाणी मला 2च पिकलेली पिवळी लिंबू भेटलेली आहे. जे राहिलेले 4 आहे ते थोडीशी हिरव्या रंगाचे आहे, परंतु त्यामध्ये रस मात्र भरपूर आहे. जर रस नसेल आणि खूप आतून कोवळी असेल तर तशी लिंबू घेऊ नका. त्याचबरोबर मी जी 5 ते 6 लिंबू घेतली त्यामधील एक जे लिंबू आहे ते आतील बाजूने थोडंसं कोवळं होतं, त्यामुळे मी ते ठेवून घेतलेलं नाही, ते टाकून दिलेलं आहे. त्यानंतर राहिलेली जी लिंबू होती ती सर्व कट करून घेतलेली आहे. त्यानंतर त्यामधील सर्व बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहे. हे पहा, अगदी काळजीपूर्वक आपल्याला प्रत्येक लिंबूमधील बी काढून घ्यायचे आहे, कारण ही जी बी असते ना तिला कडवट चव असते, त्यामुळे लोणच्याला कडवट चव येऊ शकते. यासाठी प्रत्येक बी व्यवस्थित अशी काढून घ्या. मसाला देखील छान असा थंड झालेला आहे. लिंबू आणि मिरच्या देखील छान अशा कट करून झालेल्या आहे. आता आपण हे मसाला आणि लिंबू मिरची सर्व व्यवस्थित असं एकत्र करून घेणार आहोत. त्यासाठी स्टीलच्या भांड्याचा मी या ठिकाणी वापर केलेला आहे. त्याचबरोबर हे लोणचं कशा पद्धतीने तुम्हाला साठवून ठेवायचं आहे, स्टोअर करायचं आहे, यासाठी कोणत्या प्रकारची बरणी वापरावी हे देखील मी तुम्हाला शेवटी सांगणारच आहे. हे पहा, आपला मसाला अगदी छान असा थंड करून झालेला आहे. तो आपण एका स्टीलच्या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता यामध्ये लिंबू आणि मिरच्या सर्व टाकणार आहोत आणि अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. या ठिकाणी लिंबू मिरचीचं लोणचं आपलं बनवून तयार झालेलं आहे.
अगदी व्यवस्थित असं मिक्स केल्यानंतर आपण ते छान असं एका बरणीमध्ये स्टोअर करणार आहोत. आता सर्वात शेवटी आपण सर्व टिप्स पाहूया. या ठिकाणी लिंबू मिरची करण्यासाठी लिंबू फ्रेश घ्या, त्याचबरोबर थोडीशी जास्त रस असलेली लिंबू घ्या. अगदी तुमची हिरवे जरी असतील ना, परंतु चांगली रस असलेली घ्या, ती कोवळी नसावी. जर कोवळी लिंबू असेल तर तुमचं लोणचं खराब होऊ शकतं, त्यासाठी थोडीशी पिकलेली घ्या आणि छान अशी फ्रेश अशी घ्या. त्याचबरोबर मिरच्या देठासहित धुवून घ्या, त्याचबरोबर छान अशा सुकवून घ्या. त्याचबरोबर लोणचं करत असताना लिंबू मिरची सर्व कोरडी असावी, त्यासाठी तुम्हाला जी भांडी वापरायची आहे ही देखील स्वच्छ आणि कोरडी असावी. त्याचबरोबर मसाला करताना आपण जे सांगितलेल्या सर्व टिप्स होत्या त्याच पद्धतीने तुम्हाला फोडणीमध्ये मसाला वापरायचा आहे. ज्या क्रमाने आपण अगोदर लसूण टाकला, त्यानंतर मोहरी डाळ टाकली, त्याच क्रमाने तुम्हाला सर्व मसाला फोडणीमध्ये टाकायचा आहे. त्यानंतर लिंबू मिरचीचं जे लोणचं आहे त्यासाठी जे आपण तेलाची फोडणी दिलेली आहे ती फोडणी पूर्णपणे थंड झालेली असावी, त्यानंतरच तुम्हाला त्यामध्ये लिंबू आणि मिरच्या मिक्स करायच्या आहे. त्याचबरोबर तुम्हाला हे लिंबू मिरचीचं लोणचं स्टोअर करण्यासाठी काचेच्याच बरणीचा वापर करायचा आहे. काचेची बरणी देखील स्वच्छ आणि कोरडी असावी. त्यानंतर या बरणीमध्ये हे लोणचं भरल्यानंतर तुम्हाला झाकण लावून व्यवस्थित असं हे स्टोअर करायचं, जेणेकरून तुम्हाला हे लोणचं अगदी वर्ष दीड वर्ष यूज करता येईल. त्यानंतर तुम्हाला जेवणासाठी लोणचं घ्यायचं आहे, ते थोडंसं दुसऱ्या एखाद्या छोट्या बाऊलमध्ये तुम्ही ते काढून घ्या. त्याचबरोबर वापरलेला जो चमचा आहे लोणचं घेण्यासाठीचा तो देखील स्वच्छ आणि कोरडा असावा. अशा सर्व तुम्ही जर टिप्स या ठिकाणी फॉलो केल्या तर तुमचं लोणचं देखील अगदी वर्ष दीड वर्ष आरामशीर टिकतं. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच भरपूर टिप्स आहेत उन्हाळी वाळवणाच्या देखील रेसिपीला आपण सुरुवात केलेली आहे. खूप साऱ्या पापडांच्या त्याचबरोबर समर ड्रिंकच्या रेसिपीज आपण पाहणार आहोत. त्या सर्व पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि आपण मसाला या महिन्यामध्ये लॉन्च करणार आहोत, तो मसाला तुम्हाला माझ्या चॅनलवर खरेदी करता येणार आहे. तो कोणता असेल हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुम्हाला देखील माझ्या चॅनलवरील मसाला खरेदी करता यावा यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तो कोणता असणार आहे, मी मसाला कशा पद्धतीने तयार करणार आहे हे तुम्हाला सर्व माझ्या एक नवीन व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्याची एक छोटीशी व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ती देखील तुम्हाला लवकरच माझ्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि लिंबू मिरचीचं लोणचं तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, त्याचबरोबर कमेंट द्यायला विसरू नका. अगदी छान असं आपलं हे लिंबू मिरचीचं लोणचं या ठिकाणी बनवून तयार झालेलं आहे. परफेक्ट अगदी रंगावर तयार झालेलं आहे. सर्व साहित्य प्रमाण आपण अचूक वापरलेलं आहे. त्यामुळे अगदी रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन आणि भरपूर टिप्स आहेत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.